अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि तुम्ही आनंदी असणार, सुखी असणार अशी अपेक्षा करते. तुमचा दिवस हा शुभ जावो, स्वामी कृपा सदैव तुमच्यावर राहो हीच प्रार्थना स्वामीचरणी करते. तर आज मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे जे आपल्या घरात आपल्याला करायचं आहे. आता घर जर बोललं तिथे स्त्रिया असतात, महिला असतात, माझ्या मैत्रिणी, त्यांना आवर्जून मी तुम्हाला सांगेल व्हिडिओ व्यवस्थित बघा. व्हिडिओमध्ये जे जे सांगणार आहे ते बदल आपल्या घरात आपल्याला करायचे असतात. माणसं हे बाहेर ड्युटीला जातात. आता तुम्ही बोलतात ताई महिलांनीच का? कारण आपल्या घरात जोडून ठेवण्याचं काम हे स्त्रीचं असतं आणि स्त्रीमध्ये तेवढी शक्ती देवाने दिलेली असते. म्हणून काही गोष्टी अशा असतात की ते आपणच करू शकतो. मुलं देखील आपलं देखील ऐकत असतात, म्हणजे पुरुषांपेक्षा आपलं जास्त मुलं म्हणजे क्लोज असतात आपल्या. म्हणून मी तुम्हाला सांगेल काही काही गोष्टी मुलांविषयी पण आहेत, तर त्या तुम्ही नक्कीच करा. आपल्या घरामध्ये हे बदल करा आणि छोटे छोटे उपाय जे असतात त्यानंतर आपल्या घरातील वातावरण कुठे बदलेल तुम्हाला देखील कळणार नाही. आणि ह्या सवयी देखील चांगल्या असतात, त्यामुळे मी तुम्हाला सांगेल एक सवय लावायची आपल्या घरांमध्ये, म्हणजेच ते उपाय करायचे आहेत. आता सगळ्यात आधी मी सुरुवात करते विषयाला. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल जेवणाचा जो ताट असतो, आपण जेवण करत असतो, जेवणाच्या ताटाची कधी पण तुम्हाला सांगेल आदर करायला शिकवा मुलांना असो किंवा आपण असो, आपल्या घरात जेवणाच्या ताटाचा आदर होईल अशा पद्धतीने आपटून ठेवायचा नाही ताट जेव्हा पण आपण जेवणाला बसत असतो त्यावेळेस. त्यानंतर तुम्हाला सांगेल जेव्हा आपण जेवण आदर म्हणजे कसं बघा, जुन्या काळी कसं होतं, ताट हा पाटावर ठेवला जायचा. अजूनसुद्धा बऱ्याच जुन्या घरांमध्ये मी बघते गावी गेली तर पाटावर ताट ठेवून जेवण केलं जातं, म्हणजेच ताटाचा आदर केला जातो. पण तेवढं शक्य नाही तर आपण ताट जो असतो तो आपटायचा नाही किंवा मग व्यवस्थित ठेवायचा आहे. तसंच तुम्हाला सांगेल जेवण झाल्यानंतर आपला जो ताट असतो, मुलं असोत किंवा आपण असोत, एका हाताने कधीच आपण किचनमध्ये ठेवायचा नाही. आपण सवय करतो मुलांना की जा तुझा तुझा ताट तू उचलायचा, ठीक आहे. तर कधीही एका हाताने ताट उचलू नका, दोघी हातांमध्ये ताट घ्यायचा आणि मग ठेवायला सांगा. एका हाताने जर ताट उचलला तर आपण खाल्लेलं जे अन्न असतं ते प्रेत योनीत जातं असं सांगितलं जातं. म्हणून तुम्हाला सांगेल दोघी हातांनी ताट उचलायला शिकवा मुलांना किंवा आपण स्वतः सवय करा. पुढचं मी तुम्हाला सांगेल ताटामध्ये कधीही हात धुवू नका. हात कधीही बेसिंगमध्ये धुवा किंवा किचनमध्ये तुम्ही जाणार आहेत ताट ठेवायला तिथे धुवा, पण ताटात कधीही हात धुवू नका असं मी तुम्हाला सांगेल, ठीक आहे. ही पण एक चांगली सवय तुम्हाला तुमच्या घरात लावून घ्यायची आहे. आता आपल्या घरातील झाडू जो असतो बघा, झाडू असतो बरोबर, झाडू हा कधीही येणाऱ्या जाणाऱ्यांना दिसणार नाही अशा ठिकाणी ठेवायचा आहे. आता काही काही महिला बोलतात की ताई जागा नाही म्हणून काही काही बेड खाली ठेवतात, तर तुम्हाला आवर्जून मी सांगेल झाडू हा कधीही बेडच्या खाली ठेवू नका किंवा बेडरूममध्ये ठेवू नका. झाडू तुमचा वन रूमचा म्हणजे आहे रूम तर व्यवस्थित ठिकाणी ठेवा, पण बेडच्या खाली कधीच झाडू ठेवू नका, त्याने माता लक्ष्मीचा ऱ्हास होत असतो, त्यामुळे तुम्हाला सांगेल. तसंच ब्रह्ममुहूर्त आणि संध्याकाळच्या वेळेस आता तुमच्या घराच्या सभोवताली तुम्हाला जर झाडं लावायचे असतील तर ब्रह्ममुहूर्त आणि संध्याकाळच्या वेळी कधीही सूर्यास्त होतो तेव्हा कधीही झाडं लावायचे नाहीत, ही देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. आपल्या घरातील स्त्री जी असते, स्त्रीचा आदर करायचं आपल्याला शिकवायचं आहे. आपली मुलं असोत किंवा आता दादा जर बघत असतील व्हिडिओ त्यांना देखील सांगेल मी, आपल्या घरातील स्त्री असो, मुलगी असो, आई असो किंवा आपली बायको असो, त्यांचा आदर करायचा, तेव्हाच माता लक्ष्मी आपल्या घरात नांदत असतात. त्या प्रकारेच पुढचं मी तुम्हाला सांगेल की आपल्या घरातील मुलांचे असो किंवा मिस्टरांचे जे खिसे असतात, पॅन्टचे, शर्टचे खिसे असतात, ते कधीही फाटलेले नसावेत. फाटलेले असतील तर लगेचच रिपेअर म्हणजे दुरुस्त करून घ्या. कधीही फाटलेले खिसे असलेल्या कपडे जे असतात ते परिधान करू नका. तसंच मी सांगेल की जे पॅकेट असतं आपलं पैशांचं, तर ते कधीही तुम्ही मागच्या खिशामध्ये, पॅन्टच्या मागच्या खिशामध्ये कधीच ठेवू नका, पुढच्या खिशांमध्येच ठेवायचं आहे. ही काळजी म्हणजे आपण स्वतः माणसांना सांगायचं आहे, जे लेडीज बघत असतील त्यांनी, आणि ही आपण माणसांना आवर्जून सांगा, मागच्या खिशात ठेवू नका कधीही लक्ष्मी मातेला, म्हणजे पॉकेटमध्ये आपली पैसे असतात म्हणजे लक्ष्मी मातांचा. ही गोष्ट आवर्जून तुम्ही सांगा तुमच्या घरामध्ये मुलं असतील किंवा मिस्टर असतील त्यांना की आपण पुढच्या खिशांमध्येच आपलं पैशांचं पॉकेट जे असतं ते ठेवायचं आहे. पुढचं मी तुम्हाला सांगेल की कधीही खोटं बोलू नका. खोटं बोलल्याने पापाचे भागीदार होण्यात येतं. एक खोटं बोललं त्यामागे आपल्याला 10 खोटे बोलावे लागतात. त्यामुळे कधीही काय करणारे करून करून समोरचा व्यक्ती, त्यापेक्षा खोटं बोलू नका. खोटं बोलल्याने आपल्याला पाप लागत असतं. जे आपलं पुण्य कमावलेलं असतं ते मायनस होत चालतं, वजा होत चालतं. म्हणून तुम्हाला सांगेल कधीही नेहमी खरं बोलायचा प्रयत्न करा. वारंवार थुंकू नका, वारंवार खोकलू नका. काही काही माणसांना कशी सवय असते, वारंवार थुंकायची सवय असते, किंवा मग काही काही लोकांना खोकला नसला तरी <clears throat> असं करायची सवय असते. तर ही घाण सवय आहे, ती सवय देखील राहू देऊ नका. पुढचं आहे की नखं जे असतात आपले, नखं हे कधीही वाढू देऊ नका. आणि केस असतात आपल्या घरातील मुलांचे किंवा मिस्टर असतील त्यांचे केस कधीही जास्तीचे मोठे होऊन देऊ नका. वारंवार कट करायला सांगायचं आहे आपल्याला, कधीही वाढू देऊ नका. आपल्या घरामध्ये पसारा करून ठेवायचा नाही, कधीही व्यवस्थित टापटीपणा आणि स्वच्छता ठेवायची आहे. माता लक्ष्मीला म्हणजे स्वच्छता प्रिय असते, म्हणून आपल्या घरात नेहमी स्वच्छता ठेवायची आहे.
पुढचं सांगेल की आपल्या देवघरामध्ये की आपलं जे देवघर असतं तिथे एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो देवदेवतांचा असायला नको. असतील तर बघा तुम्ही, आणि एकच मूर्ती किंवा एकच फोटो ठेवायला हवा, जास्तीचे ठेवू नका. त्यापैकी कोणताही एक देव काम करत नाही. आपण जरी सेवा करत असलो तरी त्यापैकी कुठलाही एक देव काम करणार नाही, त्यामुळे एकच देव ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. तसंच मी तुम्हाला सांगेल, देवदेवतांच्या मूर्ती ह्या ज्या असतात ह्या देवघरातच ठेवायच्या. देवघराव्यतिरिक्त घरात कुठेही देवतांचे फोटो वगैरे जे असतात ते टांगून ठेवू नका. शोपीसमध्ये देवतांचे देखील मूर्ती आपण ठेवायच्या नाहीत. या प्रकारे आपल्याला करायचं आहे. आपल्या घरामध्ये फक्त देवघरातच आपल्याला फोटो किंवा मूर्ती ज्या असतात, जे देवघर बनवलेलं असेल तुम्ही तिथेच ठेवायचं आहे. देवदेवतांचे फोटो जे असतात ते एकमेकांकडे तोंड करून म्हणजे समोरासमोर असे कधीही लावू नये, आपल्या देवघरामध्ये असू द्यात किंवा अशा प्रकारे. आणि तुम्हाला अजून सांगेल, नैऋत्य कोपरा जो असतो आपल्या घरातील तिथे देवतांचा फोटो किंवा मूर्ती काहीही असू द्या ते लावायचं नाही. जर तुम्ही नैऋत्य जो कोपरा असतो तिथे जर देवतांचा फोटो असला तर आपल्याला कोर्ट कचेरीसारख्या गोष्टीला सामोरे जावं लागतं, त्या संकटांमध्ये आपण अडकत जातो. त्यामुळे कधीही नैऋत्य कोपरा जो असतो तिथे देवदेवतांचा फोटो लावायचा नाही. तुमच्या घरात बघा आपण किती पैसा कमवतो, पैसा कमवतोय, खूप पैसा येतो, पण तो पैसा पुरत नाहीये, पैसाला पैसा लागत नाही. तर तुम्हाला एक उपाय सांगेल छोटासा. शनिवारच्या दिवशी तुम्हाला 12 वाजता, 12 वाजेच्या पर्यंत किंवा 12 वाजेच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, शनिवारच्या दिवशी एक चपाती घ्या, त्याला सरसोचं तेल लावून चपाती बनवायची, राळीचं तेल लावून, आणि ती चपाती जी असते ती काळ्या कुत्र्याला खाऊ घालायची. तुमचा जोपर्यंत प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही, पैसाला पैसा टिकत नाही, अशा गोष्टी घडत असतील तर तुम्ही कुत्र्याला चपाती खाऊ घाला, काळ्या कुत्र्याला. आवर्जून सांगेल, तर ही सेवा जर तुम्ही केली तर तुमचं संकट जे असतं पैशांविषयी ते कमी प्रमाणात होत जाईल. तुम्हाला पुढचं सांगेल की सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये कापूर जाळायला शिका. कापूर जाळल्याने आपल्या घरातील नकारात्मकता जी असते ती बाहेर जात असते, त्यामुळे कापूर नक्कीच जाळायला शिका. आपल्या घरात कधीही जाळं जळमट जे आहे ते कधीच लागू देऊ नका, त्यामुळे लक्ष्मीचा ऱ्हास होत असतो, लक्ष्मी माता तिथे राहत नाही, त्यामुळे जाळं कधीच लागू देऊ नका. टॉयलेट बाथरूम असो किंवा आपलं घर असो, कुठेही जाळं जळमटं लागू द्यायचं नाही, हे लक्षात घ्या. तर जेवण जे असतं ते पूर्वेला किंवा उत्तरेला तोंड करूनच करायचं आहे. असं जर आपण केलं घरातील तर आपल्या कुंडलीतला राहू जो असतो, राहू शांत राहत असतो. म्हणून तुम्हाला सांगेल, म्हणजे चिडचिड वगैरे करत नाहीत. त्यामुळे तुम्हाला सांगेल तुमच्या घरातील पूर्व आणि उत्तर दिशेला तोंड येईल अशा पद्धतीनेच आपण त्यांना जेवण वाढून द्यायचे, मुलं असोत किंवा मिस्टर असोत, तर अशा पद्धतीने आपण स्वतः देखील बसायचं आहे जेवणाला. ठीक आहे. पुढचं तुम्हाला सांगेल, दही कधीही रात्री खाऊ नका.
टाळायचा प्रयत्न करा, कारण रात्री दही खाल्ल्याने लक्ष्मी माता आपल्यावर रूढ म्हणजे होत असतात, त्यांना आवडत नाही ती गोष्ट. दही ही लक्ष्मीचं स्वरूप आहे, म्हणून रात्री कधीही दही खाऊ नका. जेवण करत असताना आपण जेव्हा जेवण करतो तेव्हा रागू नका किंवा म्हणजे असं भांडण वगैरे होणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे, किंवा रागराग करायचं नाही, जास्त बोलायचं नाही आहे जेवण करताना, ही काळजी घ्यायची आहे. पुढचं मी तुम्हाला सांगेल तर लक्ष्मी धनप्राप्तीसाठी तुमच्या घरात खूप प्रॉब्लेम असेल तर धनप्राप्तीसाठी शुक्रवारच्या दिवशी तुम्ही काय करा, शुक्रवारी तुपाच्या वाती आपल्याला 9 वातीचा दिवा किंवा 9 वाती आपल्याला शुक्रवारच्या दिवशी कुठलंही देवीचं मंदिर असेल तुम्ही बघा तुमच्या घराजवळ आणि तिथे जाऊन लावून यायचं आहे. दर शुक्रवारी हा उपाय करा, नक्कीच तुमच्या घरात धनप्राप्ती होईलच. म्हणून हा छोटासा उपाय आहे. शुक्रवार हा कुलदेवीचा वार आहे, देवीचा वार आहे, महालक्ष्मी माता पण प्रसन्न होतील. म्हणून तुम्ही कुठल्याही देवीच्या मंदिरात जा, 9 वाती या गाईच्या तुपाच्या लावून यायच्या आहेत आणि प्रार्थना करून यायची मंदिरात जाऊन. या मंदिरातच लावायच्या आहेत, नाहीतर महिला बोलतील की घरात लावू का ताई, तर घरात नाही, मंदिरातच लावायचे आहेत. दर शुक्रवारी लावा, तुम्हाला फरक जाणवतो तोपर्यंत तुम्ही ही सेवा करू शकता. त्या घरात जर पाणी जे असतं सतत टिप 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 पडत असेल, नळ असो किंवा काहीतरी म्हणजे कुठून तरी गळतंय पाणी सारखं, तर ते नळ लगेच दुरुस्त करा. खराब झालेले नळ किंवा पाणी गळत आहे असे नळ तुमच्या घरात ठेवू नका. असं जर होत असेल तर तुमचा खूप नुकसान होणार आहे किंवा काहीतरी नाश जो असतो त्या दिशेने आपलं परिवर्तन होत असतं. म्हणून जर तुमच्या घरातील नळ जे असतात ते जर टपकत असतील तर ते बदलून घ्या किंवा रिपेअर करून घ्या असं मी तुम्हाला सांगेल. आपल्या घरामध्ये काळा, तपकिरी आणि जांभळा, जांभळा हा शनीचा रंग आहे, तपकिरी हा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे राहूचा कलर आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगेल राहू केतू जे हे कलर आहेत शनीचे, हे कलर आपल्या घरात नकोत. तुमचे पडदे असू द्या, काहीही पडदे असू द्या, तुमच्या भिंतींचे कलर असू द्यात, कुठलेही चादरी बेडशीट ज्या असतात घेताना आपण ही थोडी काळजी घ्यायची की काळा, तपकिरी आणि जांभळा म्हणजेच निळा हे कलर टाळायचे आहेत. सहसा करून हेच सांगेल तुम्हाला, हे कलर जर आपल्या घरात आले तर आपल्याला भांडण किंवा रागीटपणा ह्या गोष्टींना सामोरे जावं लागतं, म्हणून हे कलर टाळण्याचा एक प्रयत्न करायचा आहे. हे होते छोटेसे उपाय जे आपल्या घरामध्ये नित्यनियमाने आपण केलं तर आपल्या घरामध्ये धनप्राप्ती, सुखशांती सगळ्या गोष्टी येत असतात. आणि ह्या काही करायच्या नाही तर आपल्या घरामध्ये ह्या गोष्टींचं वळण लावून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यामुळेच तुम्हाला सांगितलं या छोट्या छोट्या गोष्टी जर आपण आपल्या घरात केले उपाय किंवा सेवा केल्या नक्कीच आपल्या घरात धनप्राप्ती होईल, सुख शांती लागेल नक्कीच.
तर त्यामुळे ह्या गोष्टी आपण करायच्या आहेत स्वतः आणि मुलांना असू द्या, मिस्टर, आपल्या सगळ्यांना, घरातील सगळ्यांना ह्या सवयी लावून घ्यायच्या आहेत. तर चला मग सांगितलेली माहिती जी होती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.